खूप खूप स्वागत आहे तुमच्या आपली लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आज जी तुमची बघा एकोणतीस जून जी डेट आहे, ठीक आहे, आज पण लाडक्या बहिणींना जे पंधराशे रुपये ते जमा झाले नाहीत. तर बघा, संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे सर्व ताईंनी माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे, ठीक आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, लाडक्या बहिणींना आता जे जून महिन्याचे पंधरा ते आता जमा होणार होते, परंतु अजूनपर्यंत जमा झाले नाहीत. तर बघा, आजची तुमची एकोणतीस तारीख आहे, ठीक आहे. तर बघा, तुम्हाला सांगतो मी संपूर्ण माहिती. तर बघा तारण ताईंनो, आजची तुमची अठ्ठावीस जून आहे, ठीक आहे, अठ्ठावीस जून आहे आणि तुम्हाला जो एकोणतीस तारखेला बँकेला सुट्टी असणार आहे, बँका बंद असणार आहे, त्यामुळे लाडक्या बहिणींचे पैसे आतासुद्धा जमा होणे शक्य नाही. त्यामुळे बघा, या जून महिन्याच्या अखेरीस जर पैसे जमा झाले नाहीत तर तुम्हाला जे जून महिन्याचा हप्ता आहे ते जुलैमध्ये सुद्धा मिळू शकतो. म्हणजे तुम्हाला हे पंधराशे आणि पंधराशे तुम्हाला तीन हजार रुपये हे खात्यामध्ये जमा होऊ शकतात, ठीक आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे, अतिशय महत्त्वाची माहिती आहे, त्यामुळे सर्व माता बहिणी ताईंनी व्हिडिओ पूर्ण बघा. तर आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करत चला, कारण तुमच्यामुळे आपल्या चॅनलवर आता अकरा हजार प्लस सबस्क्रायबर होण्यामुळे तुमचाच मोठा हात आहे. तुमचे सर्व जे आहे ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला रोज नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती घेऊन येत असतो. बघा, लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी अपडेट घेऊन आलेलो आहे. लाडकी बहीण योजनेसाठी जो तुमचा जून महिन्याचा हप्ता आहे तो आता बघा, तुम्हाला जून महिन्याचा जो तुमचा हप्ता आहे तो तुम्हाला पंधराशे आणि जुलै महिन्याचा पंधराशे, टोटल तुम्हाला तीन हजार रुपये खात्यामध्ये येऊ शकतात. तर अशा प्रकारे आम्ही कोणत्याही प्रकारे बहिणींना नाराज करणार नाहीत, कोणत्याही प्रकारे बहिणींची फसवणूक होणार नाही. तुम्हाला हे पैसे आम्ही वेळेवर जमा करणार आहोत, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. बघा, तसेच शिंदे साहेबांनी पण सांगितले, आम्ही जे बोलतो ते महायुती सरकार आम्ही करणार आहे. त्यामुळे बहिणींना तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुमच्यामुळेच आम्हाला जे महायुती सरकारमध्ये महायुती सरकार आम्ही स्थापन कर केलेले आहे. त्यामुळे बहिणींचा जो वाटा आहे आम्ही तो कमी करणार नाही, त्यांना आम्ही वेळेवर हप्ते जमा करणार आहोत, म्हणजे लवकरच त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा करणार आहोत. बघा, आतापर्यंत लाडक्या बहिणींसाठी आता दोन कोटी सांगतो मी तुम्हाला, दोन कोटी पन्नास लाख बहिणींना आता जो हप्ता आहे तुमचा पंधराशे रुपये हप्ता तो दिला जाणार आहे. लक्षात ठेवा, किती दोन कोटी पन्नास लाख बहिणींना हा हप्ता दिला जाणार आहे. त्यामुळे ही जी मोठी प्रक्रिया आहे त्यामुळे थोडा वेळ लागणारच आहे. त्यामुळे अशा प्रकारे जो तुमचा वार्षिक जो आहे एका वर्षासाठी तुम्हाला लाडक्या बहिणींसाठी शेहेचाळीस हजार कोटी शेहेचाळीस हजार कोटी एवढा खर्च येतो. त्यामुळे लाडकी बहीण योजनेमुळे जे इतर विभाग आहेत त्यांच्यावर पण ताण आलेला आहे. त्यामुळे जे तुमचे पैसे आहेत ते वेळेवर जमा होतीलच, परंतु लाडक्या बहिणीसाठी एवढ्या मोठ्या प्रमाणावर अर्थ विभागावर ताण आल्याने त्यामुळे शेहेचाळीस हजार कोटी जो आहे तो खर्च होत आहे. आणि लाडक्या बहिणींसाठी ही आताची सर्वात मोठी गुड अपडेट आहे, ब्रेकिंग न्यूज आहे, मोठी आनंदाची बातमी आहे. लवकरच तुम्हाला जे पंधराशे रुपये ते खात्यामध्ये जमा होतील. तर बघा, ज्यांना ज्यांना पंधराशे रुपये हवे आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये हो म्हणून पाठवा, आम्हाला पैसे हवेत. ज्यांना ज्यांना आलेले असतील किंवा ज्यांना आलेले नसतील त्यांनी नाही म्हणून पाठवा. तर अशा प्रकारे ही लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. तशाच प्रकारे बघा, आणि ही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. तर लाडक्या बहिणींना बघा, लाडकी बहीण योजना जी आहे ती योजना आम्ही पूर्णपणे यशस्वीपणे राबवणार आहोत आणि लाडक्या बहीण योजनेच्या निकषांमध्ये बदल होणार सुद्धा नाही. जे तुमचे निकष आहेत तेच राहणार आहेत आणि फक्त जे चार चाकी वाहन आहेत जे आहेत ते अडीच लाख रुपयापेक्षा उत्पन्न जास्त त्यांनाच फक्त फॉर्ममध्ये बंदी येणार आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही शासनाने मोठी गुड अपडेट दिलेली आहे. तर बघा, तुम्हाला जरी हप्ता आता जमा नाही झाला, ठीक आहे, जर तुमचा हप्ता आता जून महिन्याचा जर नाही जमा झाला तर जुलैमध्ये तुम्हाला शंभर टक्के पैसे मिळतील. म्हणजे पंधराशे पंधराशे तुमचे टोटल तीन हजार रुपये तुम्हाला येणार आहेत. तर बघूया, आजची तुमची अठ्ठावीस जून आहे, एकोणतीस तारखेला सुट्टी, तीस तारखेपर्यंत जर तुम्हाला पैसे मिळाले तर तुम्हाला कदाचित येऊ शकतात, नाही आले तर तुम्हाला जुलै महिन्यामध्ये दोघी हप्ते एकत्रित जमा होणार आहेत. आणि ही लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. बहिणींना तुम्हाला वाटतं नाही की सरकारने आपल्याला व्हिडिओवर पैसे जमा कर, कोणाकोणाला असं वाटतं की आम्हाला शासनाने वेळोवेळी पैसे जमा करतो, त्यांना विनंती करा की तुम्ही वेळोवेळी आम्हाला लवकरात लवकर जे पैसे आहेत ते वेळेवर जमा करा. खूप प्रतीक्षा लाडक्या बहिणींना खूप वाट वाट पाहावी लागते. लाडक्या बहिणींना प्रतीक्षा करावी लागते की आता हप्ता केव्हा येणार, का केव्हा येणार. त्यामुळे बहिणींना प्रतीक्षा न करावी, त्यासाठी त्यांना वेळेवर हप्ता जमा करावे. त्यासाठी शासनाने काहीतरी लवकरात लवकर ज्या उपाययोजना आहेत ते केल्या गेल्या पाहिजे. ठीक आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी ही आताची मोठी अपडेट आहे, मोठी गुड न्यूज आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर बघा, बहुतेक कमेंट्स करत आहे की आम्हाला अजून पैसे आले नाहीत, आम्हाला अजून पैसे आले नाहीत. तर तुम्हाला वेळेवर पैसे जमा होतील, कोणाकोणाला पैसे मिळालेले आहेत, कोणाकोणाला मिळालेले नाही. त्यामुळे लक्षात ठेवा की हा जो तुमचा हप्ता आहे हा खूप लेट जमा होणार होत आहे. कारण जे विरोधक होते ते टीका करत होते की ही योजना बंद होणार, असं होणार, तसं होणार, परंतु ही जी प्रक्रिया आहे या प्रक्रियेमध्ये थोडाफार वेळ लागणारच आहे. अशा प्रकारे ही मो खूप मोठी दोन कोटीपेक्षा जास्त मला त्यांना लाभ द्यायचा आहे. त्यामुळे अर्धे छाननी प्रक्रिया आहे, खूप मोठी जी प्रोसेस असते ती होत असते. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी चिंता करण्याची काहीच टेन्शन घेण्याचे कारण नाही, काहीच त्यांना तुम्हाला शंभर टक्के आज नाही तर उद्या पैसे जमा होतील म्हणजे होतील. तर ही आताची मोठी अपडेट आहे, शासनाने सर्वात मोठी गुड न्यूज तुमच्यासाठी दिलेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो तुम्ही टेन्शन घेऊ नका, शंभर टक्के तुम्हाला आम्ही जे पैसे आहेत ते जमा करणार आहोत. महायुती जे सरकार आहे, शिंदे साहेबांनी सांगितले आहे की तुम्हाला जे आम्ही बोलतो ते करतोच, तुम्हाला आम्ही पंधराशे पंधराशे जमा करणार आहोत. अशा प्रकारे ही ला लाडक्या बहिणींसाठी आताची मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर आतापर्यंत बहिणींना अकरा हप्ते जमा झालेले आहेत, सोळा हजार पाचशे रुपये. तर तुम्हाला जो बारावा हप्ता आहे तो कधी मिळणार? तर सर्वात जास्त या हप्त्याला वेळ लागत आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. जे तुमच्या शेवटच्या आठवड्यातच पैसे जमा होता बघा. कोणत्याही हप्त्याचे वीस जुलै, पंधरा जुलै असे म्हणजे जूनचे सुद्धा आता हा हप्ता लेट झालेला आहे. तर लवकरात लवकर हप्ता जमा करावा शासनाला एवढीच विनंती आहे की लवकरात लवकर लाडक्या बहिणींना वेळेवर पैसे जमा करावे. ठीक आहे. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स.